वाईट बना, नाही म्हणायला शिका. मित्रांनो, एक म्हण आहे, बळीचा बकरा. बळी देण्यासाठी बकराच का बरं? वाघ, हत्ती, कुत्रा का नाही? कारण बकरा हा दुर्बल घटक आहे, तो काही प्रतिकार करू शकत नाही. किंवा जंगलात सुद्धा अशा झाडांना खूप लवकर कापलं जातं जे सरळ असतात आणि जी झाडं वाकडी तिकडे असतात त्यांच्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या आयुष्यात जितके साधे आणि सरळ बनून राहाल ना, तितका जास्त तुमचा वापर केला जाईल जीवनात, तितका जास्त तुम्हाला त्रास दिला जाईल. म्हणून वाईट बना. मित्रांनो, बऱ्याचदा आपण खूप चांगले असतो, सगळ्यांशी चांगले असतो, पण तरी सुद्धा आपल्याला त्रास दिला जातो, आपला फायदा घेतला जातो, आपल्या नको नको ते बोललं जातं आणि सगळं काही चांगलं करून सुद्धा शेवटी आपल्याला वाईट ठरवलं जातं. आणि जे लोक फेक असतात, चांगलं असण्याचा फक्त दिखावा करतात, ती लोक नेहमीच सगळ्यांना आवडतात. पण असं झालं की आपल्याला खूप वाईट वाटतं की मी असं आहे आणि मला या गोष्टी आवडतात आणि या या गोष्टी आवडत नाही. या पद्धतीने आपण क्लिअर असलं पाहिजे. आणि जर आतापर्यंत तुम्ही तसे नसाल ना, तर तसे बना, कारण ही गरज आहे. आतापर्यंत लोकांनी तुमच्याबरोबर जे काही वाईट केलं असेल, तुम्हाला जो काही त्रास दिला असेल, तुमचा फायदा घेतला असेल आणि ते सगळं काही तुम्ही सहन करत आला असाल, पण आता नाही, यापुढे काहीही सहन करू नका. आणि या व्हिडिओमध्ये आपण तीच चर्चा करणार आहोत की आपल्याला वाईट का बनायचंय आणि वाईट कसं बनायचंय. आपल्याला जर समजलं ना की कुठे कोणत्या क्षणी कसं वागायचं आहे, तर कोणीही आपल्याला त्रास देऊ शकत नाही, कुणीच नाही. यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल, हो आणि नाही या ज्या दोन गोष्टी आहेत ना, त्या खूप महत्वाच्या आहेत की तुम्हाला केव्हा हो म्हणायचं आहे आणि केव्हा नाही म्हणायचं आहे. मला सांगा, हे जे तुम्हाला तुमचं आयुष्य मिळालं आहे, हे कोणाच्या नावाने मिळालं आहे? तुमच्या भावाच्या नावाने, तुमच्या बहिणीच्या नावाने, तुमच्या वडिलांच्या नावाने की तुमच्या मित्रांच्या नावाने? नाही, तुमचं एक स्वतःचं नाव आहे आणि ते आयुष्य तुमचं स्वतःचं आहे. जेव्हा तुम्हाला काही त्रास होतो त्यावेळी तो फक्त तुम्हाला होतो. जरी कोणी आपल्यासोबत असेल, आपल्याला खूप समजून घेत असेल, पण तरी त्या ज्या यातना असतात ना, त्या आपल्याला स्वतः सहन कराव्या लागतात. आणि तुमचंच नाव असणारे हजारो लाखो लोक असतील या जगात. मग या सगळ्यात तुमची ओळख कशी होईल? तुम्ही कसे वेगळे आहात? तुमच्या पर्सनॅलिटीने, तुमच्या स्वभावाने, तुमच्या नेचरने तुम्ही युनिक आहात, तुम्ही वेगळे आहात. आणि स्वतःला असं वेगळं बनवून ठेवा, कोणासारखं तरी बनायचा प्रयत्न करू नका. कोणासारखं बनायचं नाहीये आणि कोणाच्या नजरेत चांगलं बनायचं सुद्धा प्रयत्न नाही करायचा.
तुम्हाला फक्त तुमच्या स्वतःला खुश कसं राहता येईल ना याचा प्रयत्न करायचा आहे. स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण हेच सगळ्यात जास्त महत्वाचं असतं. आणि आपण खुश तेव्हाच राहू शकतो ज्यावेळी आपण यस ऑर नो हे जे दोन हो किंवा नाही असतात यामध्ये जोपर्यंत आपण फसून जात नाही ना तोपर्यंत आपण खुश असतो. पण एकदाच आपण यात फसलो की मग आपण खुश राहू शकत नाही. म्हणजे काय, आपण आपलं काहीतरी काम करत असतो आणि कोणीतरी येऊन आपल्याला काहीतरी सांगतो आणि आपण त्याला नाही म्हणू शकत नाही. कोणीतरी येऊन आपल्याला कुठेतरी बोलावतं आणि आपली इच्छा नसताना सुद्धा आपण नाही म्हणू शकत नाही. मग ते काहीही असेल, एखादं फॅमिली फंक्शन असेल, कोणाचे लग्न असेल, तुमच्या फ्रेंड्समध्ये असेल, कुठेही असेल, जर तुम्ही इच्छा नाहीये ना एखादं काम करण्याची तर सरळ नाही म्हणा. यामुळे काय होईल, कदाचित लोक तुम्हाला चुकीचं म्हणतील, शहाणं म्हणतील, तुम्हाला वाईट समजतील. समजू द्या, काही फरक पडत नाही. तुम्ही तिथे गेलात ना तरी ते तुमच्याबद्दल काही ना काही बोलणारच आहेत. तुम्ही त्यांचं प्रत्येक काम केलं ना, तुमची इच्छा नसताना सुद्धा तरीही लोक आपल्यावर तोपर्यंत खुश असतात जोपर्यंत आपण त्यांना काहीतरी देत असतो. एकदा आपण नाही म्हटलो ना, तुम्ही 99 वेळा हो म्हणताय आणि एक लास्ट वेळा 100 वेळा तुम्ही नाही म्हटलात ना तरी तुम्ही त्यांच्यासाठी वाईट म्हणून जातात. मग काय फायदा आहे तुमच्या? आता 99 वेळा त्यांच्याशी तुम्ही जे काही केलंय त्याचा काही फायदा नाहीये. म्हणून तुम्हाला वाटतंय ना एखादी गोष्ट करण्याची तुमची इच्छा नाहीये किंवा ती गोष्ट चुकीची आहे, ती गोष्ट बरोबर नाहीये, तर सरळ त्या गोष्टीसाठी नाही म्हणून मोकळे व्हा. कसलाही विचार करू नका. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण काय विचार करतो की ठीक आहे ना, का नाही म्हणू, का समोरच्याला नाराज करू, जाऊन येतो. आणि असं करत करत आपल्याला इतकी सवय पडली आहे दुसऱ्याचं ऐकण्याची की आपण नाही म्हणू शकत नाही. आणि आता अचानक आपण नाही म्हटलो तर आपल्याला वाटतं की ते काय विचार करतील, याला बरेचसे लोक घाबरतात. आता समजा तुम्हाला कोणी सांगितलं की आगीमध्ये उडी मार, विहिरीत उडी मार, तर तुम्ही मारणार? अजिबात नाही मारणार, कारण त्याने तुमचं लगेच नुकसान होणार आहे. पण जर तुम्हाला कोणीतरी कुठेतरी बोलावतंय, एखाद्या फंक्शन मध्ये बोलावतंय, ट्रिपला बोलावतंय, जिथे तुमची जाण्याची इच्छा नाहीये, तरी सुद्धा तुम्ही जाऊन येता. आता इथे मला हे सांगायचंय की तुम्ही ज्या फंक्शनला जाताय तिथे तुमचं जास्तीत जास्त काय नुकसान होईल असं तुम्हाला वाटतं, थोडाफार वेळ जाईल बस, म्हणून तुम्ही तिथे जाऊन येता. पण बघा, हा जो तुमचा थोडा वेळ जातोय ना, आता हा लॉंग टर्म मध्ये खूप जास्त बनून जाणार आहे. म्हणून फक्त आत्ताच विचार करू नका, पुढचा सुद्धा विचार करा आणि तुमचा मानसिक सुद्धा विचार करा.
जाण्या येण्याची जी धावपळ होते, एखादं काम तुमची इच्छा नसताना करण्यात जी तुमची मानसिकता खराब होते, तिचा सुद्धा विचार करा. बघा, इतरांचा विचार करण्यात इतके गुंतून जाऊ नका की तुम्ही स्वतःचा विचार करणंच विसरून जाल. स्वतःचा विचार करा. सगळ्यात पहिली प्रायोरिटी तुमच्या स्वतःला द्या. बघा, तुम्ही ना खूप चांगले आहात आणि म्हणून तुमचा फायदा घेतला जातोय आणि लोक अशाच लोकांचा फायदा घेतात जे खूप चांगले असतात, सरळ असतात. ते अशा लोकांना कधी काही बोलत नाही जे लोक आधीपासूनच खूप फटकाळ असतात, लगेच बोलून टाकतात. जो व्यक्ती थोडा कमी चांगला असतो ना, त्याला जास्त त्रास दिला जात नाही. तुम्ही नोटीस केलं असेल, त्याला जास्त फोर्स केला जात नाही, त्याला जास्त विचारलं जात नाही, त्याला जास्त टोमणे सुद्धा मारले जात नाही आणि साधारणतः त्याच्या बऱ्याचशा गोष्टी सुद्धा ऐकल्या जातात. का माहीत आहे? कारण तो पहिल्यापासूनच तसा असतो. आणि जे लोक सरळ असतात ना, त्यांच्याशी असं कधीच वागलं जात नाही. त्यांना सतत टोमणे मारले जातात आणि यामुळे आपला फायदा घेतला जातो आणि याचा नंतर आपल्याला पस्तावा होतो. बघा, आता वाईट बना म्हणजे असं नाहीये की तुम्ही विलन बनून जा. असं नाही सांगायचं मला. तुम्ही जसे आहात तसेच राहा, अगदी सॉफ्ट राहा, पण प्रत्येक वेळी नाही. अशा लोकांसोबतही नाही जे सतत तुमचा फायदा घेतात, जे फक्त तुमचा वापर करून घेतात, किंवा असे काही लोक जे फक्त तात्पुरत्या तुमच्याशी गोड बोलतात. अशा लोकांसाठी अजिबात चांगले राहू नका. आणि एकदा हाही विचार करा की जर ही गोष्ट मी समोरच्या व्यक्तीला सांगितली तर तो माझं ऐकेल का? तो माझ्यासाठी थांबेल का? मी त्याच्यासाठी जातोय तर तो माझ्यासाठी येईल का? जर याचं उत्तर हो असेल ना, तर ठीक आहे, त्याच्यासोबत जाणं, त्याचं ऐकणं. पण तो तसं काही करत नसेल, तो फक्त तुमच्याकडून एक्सपेक्ट करत असेल, तर कशासाठी अशा व्यक्तींसाठी तुम्ही तुमचा टाइम वाया घालवताय, तुमची मानसिकता बिघडवताय, तुमची दगदग करून घेताय आणि काही गरज नाहीये. म्हणून मित्रांनो, यापुढे कोणालाही हो किंवा नाही म्हणताना विचार करा आणि बघा, जसे आहात ना तसे राहा. एखादी गोष्ट तुम्हाला चुकीची वाटते, सांगून मोकळे व्हा की मला ही पटत नाहीये. कोणाच्याही हो मध्ये हो मिसळू नका. एखादी गोष्ट तुम्हाला आवडते, तुमचं मत व्यक्त करा. तुम्हाला काय वाटतंय याचा विचार करा. नेहमी दुसरे काय सांगताय, तो म्हणतोय म्हणून असं करू नका. खूप छान वाटतं माहिती आहे, जेव्हा आपण स्वतःचं मत देतो, जेव्हा आपण स्वतःच्या मर्जीने वागतो, जेव्हा आपण हवं तसं बोलतो. म्हणून कोणाला तरी छान वाटेल यासाठी स्वतःचं मन मारणं बंद करा. तुम्ही जसे आहात तसे लोकांसमोर प्रेझेंट व्हा. आणि जर तुम्हाला असं वाटतं असेल ना की तुम्ही जर असं वागले तर काही लोक तुमच्यापासून दूर होतील, तुम्हाला वाईट समजतील, तर असं काही होणार नाही. जे खरोखर तुमचे लोक आहेत ना, ते तुम्हाला एक्सेप्ट करतील, ते समजून घेतील की तुम्ही असेच आहात आणि जे निघून जातील समजा ते तुमचे कधी नव्हतेच. म्हणून जसे आहात तसे राहा. आणि एक महत्वाची गोष्ट सांगू, जे लोक चांगले असतात ना त्यांना दुसऱ्यांमधल्या चांगल्या गोष्टी सुद्धा दिसतात आणि जे लोक वाईट असतात ना त्यांना समोरच्या मधलं काहीही चांगलं दिसत नाही.
म्हणून पुढच्या वेळी ज्यावेळी तुम्हाला कोणी वाईट बोलेल, वाईट समजेल ना, त्यावेळी स्वतःला विचारा, मी खरंच इतका वाईट आहे का? आपल्याला उत्तर मिळून जाईल. कोणाला तरी माफ करून चांगले बनून जा, पण कोणाचा तरी स्वार्थ पूर्ण करण्यासाठी मूर्ख बनू नका. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.